सार्थ श्री दासबोध दशक सोळावा समास दुसरा सूर्यस्तवन निरूपण. श्रीराम समर्थ. धन्य धन्य हा सूर्यवंश सकळ वंशामध्ये विशेष मार्तंड मंडळाचा प्रकाश फाकला भूमंडळी. सोमांगी आहे लांछन पक्षा एका होय क्षीण रवी किरण फाकता पण कलाहीन होये. या कारणे सूर्यापुढे दुसरी साम्यता न घडे. जयाच्या प्रकाशे उजेडे प्राणी मात्रासी. नाना धर्म नाना कर्मे उत्तमे मध्यमे अधर्मे सुगमे दुर्गमे नित्यनेमे सृष्टीमध्ये चालती. वेदशास्त्रे आणि पुराणे मंत्रयंत्र नाना साधने संध्या स्नान पूजा विधाने सूर्ये विण बापुडी. नाना योग नाना मते पाहो जाता असंख्याते जाती आपुलाल्या पंथे सूर्योदय झालिया. प्रपंचिक अथवा परमार्थिक कार्य करणे कोणी एक दिवसे विण निरार्थक सार्थक नव्हे. सूर्याचे अधिष्ठान डोळे, डोळे नसता सर्व आंधळे, या कारणे काहीच नचले सूर्ये विण. म्हणाल अंध कवित्वे करीती तरी हेही सूर्याचीच गती. थंड झाली आपुली मती मग मती प्रकाश कैचा. उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा, उष्णत्व नसता देहाचा घात होय. या कारणे सूर्यविण सहसा नचले कारण श्रोते तुम्ही विचक्षण शोधुनी पहा. हरिहरांच्या अवतार मूर्ती शिवशक्तींच्या अनंत व्यक्ती यापूर्वी होता गभस्ती आताही आहे. जितुके संसारासी आले तितुके सूर्याखाले वर्तले अंती देह त्यागून गेले प्रभाकरा देखते. चंद्र ऐलीकडे आला क्षीरसागरी मधून काढिला चौदा रत्नामध्ये आला बंधू लक्ष्मीचा. विश्वचक्षु हा भास्कर ऐसे जाणती लहान थोर या कारणे दिवाकार श्रेष्ठाहुनी श्रेष्ठ. अपार नभमार्ग क्रमणे ऐसेची प्रत्यय येणे जाणे या लोकोपकारा कारणे. आज्ञा समर्थाची. दिवस नसता अंधकार सर्वांसी नकळे सारा सार दिवसे विण. आज्ञा समर्थाची. दिवस नसता अंधकार सर्वांसी नकळे सारा सार दिवसे विण. तस्कर का दिवा भीत पक्षी. सूर्या पुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे तेजोराशी निर्धारे उपमे रहित. ऐसा हा सविता सकळांचा पूर्वज होय रघुनाथाचा. अगाध महिमा मानवी वाचा कार्य म्हणून वर्णावी. रघुनाथ वंश पूर्वापर एकाहुनी एक थोर मज मतिमंदास हा विचार काय कळे. रघुनाथाचा समुदाव तेथे गुंतला अंतर्भाव म्हणून वर्णिता महत्व वाग्दुर्बळ मी. सकळ दोषांचा परिहार करिता सूर्यास नमस्कार स्फूर्ती वाढे निरंतर सूर्यदर्शन घेता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम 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 श्री.